शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडीच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी, भजन सम्राट संजय राठोड यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. जालना गणेश फेस्टिवलच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांची भेट. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांनी दिली आहे. जालना गणेश फेस्टिवलच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असल्याचं भाजपचे महानगर अध्यक्ष भास्कर दानवे यांनी सांगितलंय. यावेळी जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष अशोक आगलावे, किरण गरड, सुरेंद्र मुळे, राजेंद्र भोसले, प्रसाद वाडेकर, शरद देशमुख आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला भजन सम्राट संजय राठोड यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यामध्ये माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, बदनापूरचे आमदार नारायण कुचे, भोकरदनचे आमदार संतोष दानवे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आदींची उपस्थिती राहणार आहे. आझाद मैदान इथं गेल्या चार वर्षापासून जालनेकरांची भूक भागवण्यासाठी शिवचैतन्य दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. उद्या दिनांक वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता आझाद मैदान इथं आयोजित हा कार्यक्रम करण्यात आला आहे.
या चैतन्य दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, नागरिकांना काय आवाहन करणार?
शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या चार वर्षापासून जालना शहरामध्ये जालन्याकरांची सांस्कृतिक भूक भागविण्यासाठी आपण या दहीहंडीचं आयोजन करत असतो आणि म्हणून याही वर्षी सालाबादाप्रमाणे चैतन्य शिव शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतीक भैया दानवे यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं ह्या चंद्रशेखर आझाद मैदानावर आपण मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. आम्ही सर्व जालन्यातील बंधू भगिनींना निमंत्रित केलं की आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उद्या संध्याकाळी पाच वाजता दहीहंडीच्या कार्यक्रमाला यावं आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण आणि महोत्सव साजरा करावा, अशा प्रकारची विनंती आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी जालनेकरांना केलेली आहे.
अ, यात प्रमुख उपस्थित कोण कोण राहणार आहे आबा?
यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपण दरवर्षी सिने अभिनेत्री, सिने अभिनेता एक प्रमुख आकर्षण म्हणून या ठिकाणी बोलवत असतो. यावर्षी भजन सम्राट संजू राठोड यांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांचे मला असं वाटतं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर जवळपास दोन कोटी फॉलोअर्स या ठिकाणी आहे आणि गुलाबी साडी फेम असे त्यांची ख्याती या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांना एक प्रमुख आकर्षण जालनेकरांसाठी आम्ही त्यांना यावर्षी बोलवलेलं आहे.